नमो आदेश मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ नाथ संप्रदायातील शाबरी विद्या ही एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली विद्या आहे. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या शाबरी विद्येची उत्पत्ती, गुरु शिष्य परंपरेचे रहस्य, मंत्र दीक्षा प्रक्रिया, भूत प्रेत वाईट शक्ती नाश करण्याचे गुप्त तंत्र, नवनाथ महाराजांची कृपा आणि शाबरी मंत्रांचा चमत्कार. गुरुच्या आशीर्वादाने शाबरी मंत्र कसे सिद्ध करावेत आणि लोककल्याणासाठी त्यांचा वापर कसा करावा हे सविस्तर जाणून घ्या. नवनाथ महाराजांची कृपा सदैव आपल्या भक्तांवर राहो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नाथ संप्रदायामध्ये शाबरी विद्या ही एक अत्यंत गूढ आणि दिव्य विद्या मानली जाते. या विद्येचा उगम प्राचीन काळापासून आहे. ही विद्या केवळ योग्य पात्र शिष्याला गुरुच्या कृपेने आणि कठोर तपश्चर्येने प्राप्त होते. एक. शाबरी विद्येची उत्पत्ती. शाबरी विद्या आद्यनाथ गुरु गोरक्षनाथ आणि त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथ यांच्या काळापासून चालत आली आहे. प्राचीन काळी ऋषी, मुनी, साधू, सिद्धनाथ हे आपल्या शिष्यांना ही विद्या गुप्त पद्धतीने देत असत. ही विद्या श्रीराम भक्तीपर शबरी माता यांच्या नावावरून प्रसिद्ध झाली. या विद्येच्या माध्यमातून भूत, प्रेत, पिशाच, वाईट शक्ती यांचा नाश होतो. शुद्ध मनाने साधना केल्यास दैवी शक्ती जागृत होतात आणि शिष्याला संरक्षण, सिद्धी आणि लोककल्याण करण्याची क्षमता मिळते. दोन. गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व. शाबरी विद्या शिकण्यासाठी गुरुशिवाय मार्ग नाही. गुरु हा परमेश्वराचा प्रत्यक्ष रूप मानला जातो. गुरु शिष्याला प्रथम तपश्चर्या, नियम, ब्रह्मचर्य आणि साधनेचे तंत्र शिकवतो. नंतर योग्य वेळ आल्यावर गुप्त मंत्र, विधी व प्रयोग देतो. नाथ संप्रदायाचा सिद्धांत: गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानविना मोक्ष नाही. तीन. शिष्य होण्यासाठी पात्रता. शाबरी विद्या शिकू इच्छिणाऱ्या व्यक्तीने काही नियम पाळणे आवश्यक आहे. एक. शुद्ध आचरण. खोटे बोलू नये, हिंसा करू नये, व्यसनापासून दूर राहावे. दोन. भक्तिभाव. नवनाथ आपल्या गुरु आणि परमेश्वरावरील पूर्ण श्रद्धा ठेवावी. तीन. व्रत व उपवास. गुरु सांगतील तसे उपवास, नियम आणि साधना पाळावी. चार. गुरुसेवा. गुरुची सेवा करून त्यांचे आशीर्वाद मिळवणे अत्यावश्यक आहे. चार. शाबरी मंत्रांचे प्रकार. नाथ संप्रदायात शाबरी मंत्र विविध प्रकारचे असतात. संरक्षण मंत्र भूत प्रेत, काळ्या जादूपासून रक्षणासाठी. आरोग्य मंत्र रोगव्याधी दूर करण्यासाठी. संपत्ती मंत्र आर्थिक संकट दूर करण्यासाठी. वैराग्य मंत्र मनशांती, मोक्ष व आध्यात्मिक प्रगतीसाठी. पाच. गुरु शिष्य संवादाचे रहस्य. शाबरी मंत्र सार्वजनिकरित्या सांगितले जात नाहीत. गुरु शिष्याला मंत्र देताना त्याला कठोर परीक्षा घेतो. शिष्याची श्रद्धा आणि निष्ठा पाहूनच मंत्र प्रदान केला जातो. हा मंत्र शिष्याच्या कानात किंवा मनात गुप्त रीतीने देतात, याला दीक्षा म्हणतात.
एक. गुरुची परीक्षा. गुरु कधीही थेट मंत्र देत नाही. आधी तो शिष्याची कठोर परीक्षा घेतो. गुरु शिष्याची श्रद्धा, संयम, व्रतपालन आणि भयावर विजय पाहतो. शिष्याला एकांतात, जंगलात, स्मशानात किंवा अंधाऱ्या ठिकाणी बसवून साधना करवली जाते. अनेकदा भूत, पिशाच, मायावी शक्ती शिष्याला घाबरवतात, पण खऱ्या शिष्याने भीतीवर विजय मिळवला पाहिजे. जर शिष्य भीत नाही, पळत नाही आणि मंत्रावर विश्वास ठेवतो, तर गुरु त्याला पुढच्या पायरीवर नेतो. नाथ परंपरेत मान्यता आहे, जो शिष्य भीतीवर विजय मिळवतो त्यालाच शाबरी विद्या प्राप्त होते. दोन. दीक्षा, गुप्त मंत्र प्रदान. जेव्हा गुरु समाधानी होतो तेव्हा तो शिष्याला दीक्षा देतो. गुरु शिष्याच्या कानात गुप्त मंत्र फुसफुसून सांगतो. या मंत्राला गुरुशक्तीचा स्पर्श असतो, त्यामुळे तो मंत्र अतिशय प्रभावी होतो. दीक्षा घेताना शिष्याने पूर्ण ब्रह्मचर्य, व्रत आणि पूर्ण विश्वास ठेवणे आवश्यक आहे. दीक्षाविधीचे मुख्य टप्पे. एक. गुरु नवनाथांना, गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांना साक्षी मानून मंत्र देतो. दोन. शिष्याने दीक्षा घेताना संपूर्ण देह, मन, आत्मा गुरुच्या चरणी अर्पण केला पाहिजे. तीन. मंत्र जपताना कोणत्याही व्यक्तीला त्याबद्दल माहिती देता कामा नये. तीन. मंत्रे जागृती साधना. मंत्र फक्त मिळवणे पुरेसे नाही, त्याची जागृती, सिद्धी करणे अत्यंत आवश्यक आहे. शिष्याने विशिष्ट संख्या जप करावा, जसे एक लाख, पाच लाख किंवा त्याहून अधिक वेळा. जप करताना उपवास, मौन नियम पाळणे गरजेचे आहे. काही मंत्र स्मशानभूमी किंवा एकांतातच जागृत होतात. जागृतीनंतर मंत्र शिष्याच्या जिभेवर आपोआप कार्य करतो. लक्षणे की मंत्र जागृत झाला आहे. जप करताना शरीरात कंप जाणवणे, मंत्र जपताना स्वयंचलितपणे मंत्राचे उच्चारण होणे, स्वप्नात नवनाथ, गुरु किंवा दिव्य प्रकाश दर्शन होणे, संकट समय मंत्र आपोआप ओठांवर येणे आणि परिणाम दिसणे. चार. शाबरी मंत्राची चमत्कारी शक्ती. मंत्र जागृत झाल्यानंतर शिष्याला अद्भुत शक्ती प्राप्त होतात. भूत, प्रेत, पिशाच, काळी जादू यांचा नाश होतो. कोणत्याही रोगाचे उपचार मंत्राच्या सहाय्याने करता येतात. वाईट स्वप्ने, घरातील अडथळे, दुष्ट शक्तींचा नाश होतो. भक्तांच्या संकटातून सुटका करता येते. संरक्षणासाठी केवळ गुरु दिलेला शाबरी मंत्र जपल्याने घर, कुटुंब, गाव सुरक्षित राहते. पाच. शिष्याने पाळावयाचे नियम. गुरु दिलेला शाबरी मंत्र वापरताना शिष्याने खालील गोष्टी काटेकोर पाळाव्यात. एक. मंत्र कधीही लोभ, अहंकार किंवा सुडासाठी वापरू नये. दोन. फक्त भक्त, गरजू किंवा संकटात असलेल्या व्यक्तीच्या कल्याणासाठी वापरावा. तीन. गुरुच्या परवानगीशिवाय मंत्र कोणालाही सांगू नये. चार. गुरुवर नेहमी निष्ठा व विश्वास ठेवावा. पाच. नवनाथांचे आणि गुरूंचे दररोज स्मरण करावे. सहा. उदाहरण कथा. गुरुची कृपा. प्राचीन काळी एका गावात रामा नावाचा तरुण भूतबाधेत त्रस्त होता. त्याने एकनाथ संन्यासीला भेटले, पण गुरुने त्याला सरळ मदत केली नाही.
प्रथम त्याला अकरा दिवस उपवास व नियम पाळायला सांगितले. त्यानंतर गुरुने त्याला शाबरी मंत्राची दीक्षा दिली. त्या तरुणाने एकवीस रात्री शमशानात बसून जप केला. शेवटच्या दिवशी अचानक जोराचा वारा, आवाज, भयानक दृश्य दिसले, पण त्याने हार मानली नाही. मंत्र पूर्ण जागृत झाला आणि दुसऱ्या दिवशी रामा गावात परतला तेव्हा त्याच्या मागे दैवी तेजोमय प्रकाश होता. त्या दिवसानंतर त्याच्यावरची भूतबाधा पूर्णतः नाहीशी झाली आणि तो स्वतः इतरांचे संकट दूर करू लागला. एक. शाबरी मंत्रांचे मुख्य प्रकार. नाथ संप्रदायातील शाबरी मंत्र विविध उद्देशासाठी तयार केले गेले आहेत. हे मंत्र साध्या भाषेत असतात, पण त्यामध्ये प्रचंड गूढ शक्ती असते. अ. संरक्षण मंत्र. भूत, प्रेत, पिशाच, वाईट शक्तींपासून बचाव करण्यासाठी वापरले जातात. घरावर, कुटुंबावर, गावावर येणारे संकट दूर करण्यासाठी. प्रवासात रक्षणासाठी. काळी जादू, तांत्रिक प्रयोग नष्ट करण्यासाठी. नाथ म्हणतात, शब्दात शक्ती असते. गुरुने दिलेला मंत्र जणू अग्नी आहे, जो अंधकार दूर करतो. ब. आरोग्य व उपचार मंत्र. शाबरी विद्येत अनेक मंत्र असे आहेत जे रोग बरे करण्यासाठी वापरले जातात. ताप, खोकला, सर्दी यांसारख्या सामान्य आजारांसाठी, विषबाधा, सर्पदंश किंवा जखम बरी करण्यासाठी, मानसिक ताण, भीती, व्यसनमुक्ती यासाठीही काही विशेष मंत्र आहेत. प्रयोग. गुरुने सांगितलेल्या पद्धतीने रुग्णाजवळ मंत्र जपून त्याच्यावर भस्म किंवा पाणी शिंपडले जाते. क. संपत्ती आणि समृद्धी मंत्र. गरिबी, आर्थिक संकट, कर्ज यांपासून मुक्तीसाठी, व्यापार, शेती, व्यवसाय वृद्धीसाठी. हे मंत्र केवळ सकारात्मक उपयोगासाठी असावेत, लोभासाठी वापरल्यास नाश होतो. ड. वैराग्य व मोक्ष साधना मंत्र. हे मंत्र नवनाथांनी स्वतः दिले आहेत. मन शांत करण्यासाठी, अहंकार नष्ट करण्यासाठी. नवनाथांच्या स्मरणाने जीवाला मुक्ती मिळते. यामध्ये श्री गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ आणि जालिंद्रनाथ यांच्या साधना विशेष महत्वाची आहे. दोन. शाबरी मंत्र प्रयोगाचे गूढ नियम. गुरुशिवाय शाबरी मंत्राचा प्रयोग करणे धोकादायक असतो. गुरूंची परवानगी आवश्यक आहे. मंत्र प्रयोग करताना काही प्रमुख नियम. एक. शुद्धता. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मंत्र जपावा. दोन. एकाग्रता. मन विचलित न करता केवळ मंत्रावर लक्ष केंद्रित करावे. तीन. आसन. कुशासन, मृगचर्म किंवा स्वच्छ आसन वापरावे. चार. दिशा. बहुतेक शाबरी मंत्र जप पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावा. पाच. संख्या. गुरु सांगेल ती संख्या पूर्ण करावे, मध्येच थांबवू नये. सहा. गोपनीयता. मंत्र किंवा प्रयोग इतरांना सांगू नये. सात. सकारात्मक हेतू. मंत्राचा उपयोग फक्त इतरांचे कल्याण आणि संरक्षणासाठी करावा. तीन. नवनाथांची गुप्त शिकवण. नवनाथांनी शाबरी मंत्र केवळ भक्तांच्या कल्याणासाठी दिले आहेत. त्यांच्या शिकवणीतील काही महत्वाचे संदेश. मच्छिंद्रनाथ. मंत्राचे सामर्थ्य हे शुद्ध मनात असते. लोभ, राग, द्वेष जपणाऱ्या व्यक्तीला मंत्र कधीच सिद्ध होत नाही. गोरक्षनाथ. गुरुशिवाय केलेला जप वाया जातो. गुरुच त्या मंत्रात प्राणप्रतिष्ठा करतो. जालिंद्रनाथ. शाबरी मंत्र केवळ संकट निवारणासाठी नाहीत, ते जीवाला मोक्ष देतात. मंत्र जपताना नवनाथांचे स्मरण हेच खरे साधन आहे.
चार. कथा वजा शाबरी मंत्राचा प्रयोग. एकदा एका गावात दुष्ट तांत्रिकाने काळी विद्या करून संपूर्ण गावावर अडचणी आणल्या. पिके नष्ट झाली, लोकांना आजारपण आले. गावकऱ्यांनी एका वृद्ध नाथ साधूस भेट दिली. त्या साधूने आपल्या शिष्याला आदेश दिला, आज रात्री शमशानभूमीत बसून हा शाबरी मंत्र जप. भीती दाखवणाऱ्या मायावी शक्तींना घाबरू नकोस. शिष्याने गुरुच्या आज्ञेप्रमाणे एकशे आठ वेळा मंत्र जपला. मध्यरात्री काळे ढग, जोराचा वारा, भयानक आवाज आले, पण तो डगमगला नाही. जप पूर्ण होताच आकाशात दिव्य प्रकाश चमकला. दुसऱ्या दिवशी गावातील सगळे संकट नाहीसे झाले. त्या तांत्रिकाची शक्ती नष्ट झाली आणि गाव पुन्हा सुखी झाले. पाच. शिष्याची जबाबदारी. गुरु दिलेला मंत्र वापरल्यानंतर शिष्याने खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक. स्वतःवर कधीही गर्व किंवा अभिमान आणू नये. दोन. सतत गुरु आणि नवनाथांचे स्मरण करावे. तीन. मंत्राचा गैरवापर टाळावा, अन्यथा मंत्रशक्ती उलटी परिणाम करते. चार. गरजू लोकांना विनामूल्य मदत करावी. पाच. आयुष्यभर गुरुसेवा आणि भक्ती यांचा त्याग करू नये. एक. मंत्र जागृतीची आवश्यकता. गुरु दिलेला मंत्र फक्त उच्चारला म्हणून तो शक्तिशाली होत नाही. मंत्रात दैवी शक्ती जागवण्यासाठी त्याची जागृती करणे अत्यावश्यक असते. जागृतीमुळे मंत्र स्वतःच सक्रिय होतो आणि शिष्य जपल्यावर तात्काळ परिणाम दिसतो. नाथ परंपरेत वचन आहे, जागृत मंत्र हा जिवंत गुरु समान आहे. जागृतीशिवाय मंत्र म्हणजे शरीरातील प्राणाशिवाय देह. दोन. शाबरी मंत्र जागृतीसाठी मुख्य टप्पे. अ. गुरूंची परवानगी. गुरुच्या आज्ञेशिवाय मंत्र जागृतीस सुरुवात करू नये. गुरु शिष्याची परीक्षा घेतो व योग्य काळ ठरवतो. बहुतेक जागृती अमावस्या, पौर्णिमा, ग्रहण किंवा पवित्र उत्सव काळात केली जाते. ब. साधनेसाठी जागा निवडणे. मंत्र जागृतीसाठी साधना साधारण ठिकाणी होत नाही. गुरु खालील ठिकाणे निवडतात. एक. स्मशानभूमी, भूत पिशाच शक्तींवर नियंत्रणासाठी. दोन. गुहा किंवा जंगलातील एकांत जागा, दैवी साधना आणि आत्मशुद्धीसाठी. तीन. पवित्र नदी किनारा, मन व आत्मा शांत करण्यासाठी. ही ठिकाणे भयावह असतात, पण त्यातच साधकाची खरी परीक्षा होते. क. प्रारंभिक शुद्धीकरण. साधनेस सुरुवात करण्याआधी शिष्याने शरीर आणि मन शुद्ध करणे आवश्यक आहे. स्नान व व्रत. पवित्र स्नान करून स्वच्छ भगवे वस्त्र धारण करणे. उपवास. साधना काळात कडक उपवास किंवा फक्त अल्पाहार. मौन. साधना काळात शक्यतो मौन व एकाग्रता. नवनाथांचे स्मरण. प्रत्येक मंत्र जपाच्या आधी नवनाथ, गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांचे ध्यान. ड. जप संख्या व वेळ. गुरु ठरवतो की मंत्र किती वेळा जपायचा. उदा. एक लाख, एक लाख किंवा पाच लाख, पाच लाख वेळा. जप नेहमी रात्र, मध्यरात्री किंवा पहाटे केला जातो. साधकाने जप करताना जागेवरून न हलता एकाग्र राहावे.
ई जागृतीची लक्षणे. मंत्रजागृतीच्या शेवटच्या टप्प्यात काही अद्भुत लक्षणे दिसतात. एक. शरीरातून उष्णता किंवा तेजस्वी प्रकाश जाणवणे. दोन. शिष्याला स्वप्नात गुरु किंवा नवनाथांचे दर्शन होणे. तीन. अचानक नैसर्गिक शक्तींचा बदल, वजा वारा, पाऊस, गडगडाट. चार. मंत्र जपताना आवाज आपोआप गंभीर गूढ स्वरूपाचा होतो. पाच. शेवटच्या दिवशी शिष्याला दिव्य तेज किंवा शक्तीचा अनुभव होतो. तीन. जागृतीतील अडथळे व भूत पिशाच परीक्षा. जागृती काळात दुष्ट शक्ती साधकाला घाबरवण्यासाठी अनेक प्रकारचे भास निर्माण करतात. भयावह प्रेत, पिशाच यांचे दर्शन, कानात भयानक आवाज, किंकाळ्या, शरीरावर अचानक थंडी किंवा उष्णता जाणवणे, मंत्र जप थांबवण्यासाठी मन विचलित करणे. गुरूंची आज्ञा. या सगळ्या मायावी गोष्टींना तुच्छ समज. मंत्रावर विश्वास ठेव आणि नवनाथांचे नाव जपत राहा. जर साधक डगमगला नाही तर त्या क्षणी मंत्र पूर्ण जागृत होतो. चार. कथा वजा गुरुची दिव्य परीक्षा. मच्छिंद्रनाथांच्या काळात एक साधक भैरवनाथ मंत्र जागृतीसाठी स्मशानभूमीत बसला. मध्यरात्री जोराचा वारा, प्रेतांचे हसणे, किंकाळ्या सुरू झाल्या. त्याच्यासमोर एक विशाल काळी आकृती उभी राहिली व म्हणाली, हा मंत्र माझा आहे, तू लगेच इथून निघून जा, नाहीतर तुला गिळून टाकीन. साधक थोडा घाबरला, पण गुरुच्या शब्दांची आठवण करून मंत्र जपत राहिला. अचानक मच्छिंद्रनाथ स्वतः प्रकट झाले. त्यांनी त्रिशूळाने त्या मायावी शक्तीचा नाश केला. साधकाला आशीर्वाद देत म्हणाले, तू भीतीवर विजय मिळवलास, आता हा मंत्र तुझ्या वाणीमध्ये कायमचा वसला. त्या दिवसापासून भैरवनाथ गावातील सर्वांना रक्षण देऊ लागला. पाच. जागृतीनंतरची महत्वाची जबाबदारी. मंत्र जागृत झाल्यावर साधकाला अतुलनीय शक्ती मिळते, पण त्याचवेळी काही नियम पाळणे आवश्यक असते. एक. मंत्र फक्त कल्याणकारी कार्यासाठी वापरावा. दोन. कोणत्याही दुष्ट हेतूसाठी मंत्राचा प्रयोग करू नये. तीन. दररोज गुरु व नवनाथांना प्रार्थना करून मंत्र जप करावा. चार. गुरूंची परवानगीशिवाय मंत्र कोणालाही देऊ नये. पाच. नम्रता, करुणा आणि सेवाभाव यांचे पालन करावे. सहा. जागृतीमुळे साधकाला मिळणारे वरदान. दैवी संरक्षण. भूत प्रेत वाईट शक्ती जवळ येऊ शकत नाहीत. संकट निवारण. भक्तांच्या अडचणी सहज दूर होतात. रोगनाश. अनेक व्याधी आणि शारीरिक त्रास नष्ट होतो. भविष्य दर्शन. साधकाला आध्यात्मिक दृष्टी प्राप्त होते. मोक्षमार्ग. मंत्र जपाच्या फळामुळे साधक हळूहळू मुक्तीकडे जातो. सात. गुरूंची अंतिम शिकवण. मच्छिंद्रनाथांचे वचन, शक्ती मिळाल्यावर गर्व करू नकोस, गुरुला विसरू नकोस, नवनाथांना नेहमी स्मर. शक्ती ही केवळ लोककल्याणासाठी आहे, अन्यथा ती तुझ्याच विनाशाला कारणीभूत ठरेल. एक. शाबरी मंत्रांचा गूढ इतिहास. शाबरी मंत्रांचा इतिहास त्रेतायुगपर्यंत पोहोचतो. शबरी माता, ज्यांनी श्रीरामाची प्रतीक्षा करून अखंड भक्ती केली, त्यांच्यामुळे ही विद्या शाबरी म्हणून ओळखली जाऊ लागली. श्रीरामांनी त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन वचन दिले, हे शबरी, तुझ्या नावाने ओळखली जाणारी ही विद्या युगानुयुगे भक्तांना रक्षण करेल. पुढे नाथ संप्रदायातील सिद्धनाथांनी ही विद्या आपल्या शिष्यांना गुप्तरित्या दिली. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांनी तिला लोककल्याणासाठी अधिक विकसित केले.
गुप्त परंपरा. प्रत्येक गुरु आपली विद्या फक्त एकच योग्य शिष्याला देतो, ज्यामुळे ती विद्या पवित्र राहते आणि दुरुपयोग टाळला जातो. दोन. शाबरी मंत्रांचे गुप्त प्रयोग. गुरु दिलेले मंत्र जागृत झाल्यानंतर शिष्य विविध प्रकारचे प्रयोग करतो. हे प्रयोग अत्यंत गुप्त असतात व चुकीच्या पद्धतीने केल्यास धोकादायक ठरू शकतात. अ. संरक्षण प्रयोग. गाव, कुटुंब आणि भक्तांवर येणाऱ्या संकटापासून रक्षणासाठी. या प्रयोगात मंत्रजप करून भस्म, निंबाची पाने किंवा पवित्र जल वापरतात. घराच्या चार कोपऱ्यांवर मंत्र जपून ताईत किंवा ताबीज बांधतात. उदाहरण, गोरक्षनाथांनी एकदा आपल्या मंत्राने संपूर्ण गावाभोवती अदृश्य भिंत निर्माण केली होती. त्या रात्री दुष्टभूतांचा प्रचंड हल्ला झाला, पण एकही शक्ती गावात प्रवेश करू शकली नाही. ब. रोग निवारण प्रयोग. आजारी भक्तावर गुरुने दिलेला शाबरी मंत्र जपून भस्म किंवा जल शिंपडले जाते. काही गंभीर रोगांसाठी शिष्याला विशिष्ट वेळेत विशिष्ट ठिकाणी मंत्र जप करून प्रयोग करावा लागतो. मच्छिंद्रनाथांचे वचन. भस्म हे शिवाचे रूप आहे. मंत्र जपून केलेले भस्म कोणताही रोग नष्ट करते. क. वाईट शक्तिनाश प्रयोग. काळी जादू, भूतबाधा, पिशाचबाधा नष्ट करण्यासाठी हा प्रयोग केला जातो. साधकाला स्मशानभूमी किंवा निर्जन जागी जाऊन जप करावा लागतो. प्रयोग यशस्वी झाल्यावर दुष्ट शक्ती आपोआप नष्ट होतात. कथा. कानिफनाथांच्या काळात एका गावात एक तांत्रिक लोकांना त्रास देत होता. कानिफनाथांनी एका शिष्याला शाबरी मंत्र दिला. त्या शिष्याने एकवीस रात्री साधना केली आणि शेवटच्या दिवशी तांत्रिकाची मायावी शक्ती पूर्ण नष्ट झाली. गावातील लोकांना पुन्हा शांतता लाभली. ड. आपत्ती निवारण प्रयोग. नैसर्गिक आपत्ती जसे महापूर, दुष्काळ, वादळ यांना थांबवण्यासाठी हे प्रयोग केवळ गुरूंच्या आज्ञेनेच केले जातात. मच्छिंद्रनाथ, जालिंद्रनाथ यांच्याकडे अशा प्रयोगांची सर्वात जास्त शक्ती होती. उदाहरण, एकदा एका राज्यात प्रचंड दुष्काळ पडला. जालिंद्रनाथांनी मंत्रप्रयोग करून आकाशात ढग निर्माण केले. त्या रात्री मुसळधार पाऊस पडला आणि लोकांचे प्राण वाचले. तीन. शाबरी मंत्र जागृतीनंतर मिळणाऱ्या विशेष सिद्धी. गुरु दिलेला मंत्र पूर्ण जागृत झाल्यावर शिष्याला अनेक अद्भुत सिद्धी प्राप्त होतात. एक. दूरदर्शन सिद्धी. कोणतीही घटना दूर बसून पाहण्याची क्षमता. दोन. भविष्य दर्शन. येणारे संकट आधीच ओळखणे. तीन. अदृश्यता सिद्धी. संकट समयी स्वतःला दृष्टीआड करणे. चार. भूतपिशाचं नियंत्रण. वाईट शक्तींना वश करून त्यांचा नाश करणे. पाच. दैवी संरक्षण. साधकाजवळ येणारे संकट आपोआप नष्ट होते. चार. गुरूंची गुप्त शिकवण वजा मंत्राचा योग्य उपयोग. नाथ संप्रदायात गुरु नेहमी शिष्याला एकच शिकवण देतात. मंत्र फक्त कल्याणकारी हेतूसाठी वापरावा. अहंकार, सूड, लोभ यासाठी मंत्र वापरल्यास तो उलट परिणाम करतो. मंत्राच्या यशाचे श्रेय नेहमी गुरु आणि नवनाथांना द्यावे. शक्ती वाढत गेली तरी नम्रता टिकवावी.
गोरक्षनाथांचे वचन, मंत्राचे सामर्थ्य तुझ्यात नाही, ते गुरूंच्या कृपेमुळे तुझ्या वाणीमध्ये प्रकट झाले आहे. पाच. कथावजा नवनाथांचा चमत्कार. प्राचीन काळात एका गावावर भयंकर महामारी आली. लोक मरू लागले, पाणी विषारी झाले, कोणीही उपाय करू शकत नव्हते. त्यावेळी नवनाथांपैकी जालिंद्रनाथ प्रकट झाले. त्यांनी शिष्यांना बोलावून गुप्त शाबरी मंत्र दिला. त्या मंत्राच्या जपाने पाणी शुद्ध झाले आणि रोग तात्काळ नष्ट झाला. लोकांनी जालिंद्रनाथांना देव मानले आणि नवनाथांच्या भक्तीत रममाण झाले. सहा. मंत्र प्रयोगातील अंतिम टप्पा वजा संचार शक्ती. मंत्र पूर्ण सिद्ध झाल्यानंतर गुरु शिष्याला संचार शक्ती देतो. यामुळे शिष्याच्या वाणीमध्ये गुरूंची दैवी ऊर्जा वसते. साधकाला दूर बसूनही भक्तांच्या संकटावर उपाय करता येतो. या अवस्थेत तो नवनाथांच्या कृपेने लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवतो. सात. अंतिम गुरुवचन. मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्यांना शेवटी सांगितले, शाबरी विद्या ही फक्त मंत्र नाही, ती भक्ती, सेवा आणि त्याग आहे. ज्याच्या मनात नवनाथांवरील श्रद्धा आणि गुरुसेवा आहे, त्याच्याच मंत्रात खरी शक्ती प्रकट होते. लक्षात ठेव, शक्तीचा उपयोग लोककल्याणासाठी कर आणि जगाला अंधकारातून प्रकाशाकडे ने. यासह शाबरी विद्या गुरु शिष्य परंपरेची महागाथा पूर्ण होते. ही विद्या आजही नवनाथांच्या कृपेने जगभर पसरलेली आहे आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करत आहे. नमो आदेश.